Please hi hi.
Hello.
My subscribers.
Ma- uh, Akvira Mata ki jai.
Bharat माता की जय. Thank you, thank you, thank you.
खाऊ बंद कर आणि एक फुगो भर आबे. खाऊ बंद कर.
आम्ही कुठं आलोय आता? काय होत आता गेट? हा हा, ओबेरॉय हॉटेल. हे इकडचा दिसतोय तो ओबेरॉय हॉटेल आणि इकडं दिसतोय ताज हॉटेल. आम्ही मोबाईलमध्ये लेफ्ट साईड राईट साईड दिसते आणि राईट साईड लेफ्ट साईड दिसते बरं का, कन्फ्यूज होऊ नका. आर्यनला दमच निघाना, समुद्र आहे इथं, पलीकडं पळतोय तळ असल्यागत, म्हणून मी आणत नाही. आणि तुम्ही म्हणताय का फॅमिली घेऊन जात. हे आर्यन चल कोणाला. हे बघा, हे ए ए टिडिंग टिडिंग. त्रिशा हाय कर, वरती हात कर. हाय हाय हाय. महाराष्ट्रीयन लुक मध्ये अशा साड्यांवरती काहीच लेडीज दिसतात बरं का, नाहीतर ते ड्रेसवरती काय आपल्यासारखे जे आहेत बाबा ग्रामीण भागाकडले त्या असतात अशा. बघा हे सीन बघून लय आनंद झालाय त्यांना. हे बघा समुद्र, टिडिंग टिडिंग टिंग. खूप पब्लिक आहे, खूप पब्लिक. इथं काय बारा महिने असतेच पब्लिक म्हणा, काही नवल नाही. आम्ही पोरांसाठी घाबरूनच चलतोय. बघा दादांनी पोरांचे हात पकडले, म्हटलं व्हिडिओ शूट कर. त्यांनी म्हटले मला नेता तू व्हिडिओ कर, दे इकडं पोरांच्या हात मी पकडतो. तेव्हा मी येऊन इकडं करायला शूटिंग.
मस्तपैकी वाव. चला समुद्र.
बघा तिथं एलिफंटा तिकडं, पण हे घाबरत्यात ना, त्यामुळं आम्ही मध्ये काही जाईना. बघा लाटा, समुद्र लाटा, किती पाणी आहे बा.
अरे बापरे, नटी होणे धाडी शेवच रे.
नटीमध्ये जात नसते धाडीस होते काय म्हणती लगी येडे, तो कॉम्प्युटर सीन असतो. तर तुला काय वाटलं त्या हिरोईन अशा समुद्रात उडी टाकतात म्हणजे खरं असतंय ते? कॉम्प्युटर सीन असतं थीम. पण आम्ही मागच्या वेळेस दादा मी आलतो ना तेव्हा इथं अशा लाटा काही आम्ही बघितल्या नव्हत्या, आज पहिल्यांदा बघतोय. बाप रे कसं पाणी वाचतोय. त्याचा काना कोपरा देखील नसतो बरं काय पूजा, तुला सांगतो. म्हणजे ह्याचा समुद्र कुठं कोपरा दिसत नाही. तू म्हणत असशील पाणी एवढंच आहे.
आता हे पूर्ण पाणीच. दादा कुठं गेले का? दादा म्हणतात काय समुद्रात काय भेटतंय तिथं?
पेट्रोलची खाण आहे ती.
पेट्रोलची खाण कुठं ते दिसतोय ते? मला तर ते शिप असल्यासारखं दिसतं ना.
ते आणि हे इकडच्या
ते एलिफंटा.
ते नाही, ते एलिफंट आहे. ते बघ, ते ते टावर
हा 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 अच्छा, हे समोर दिसतंय ते पेट्रोल.
तो कचरा निघतो, मग इकडे येऊन फिल्टर काहीतरी करतात ते.
अच्छा असेल.
हा, असेल ना, आहेच.
बरं, हाय हाय, पण मला माहित नव्हतं ना. आता तुम्ही सांगताय तर माहिती होणार ना.
पुस्तकात पण आहे भूगोलच्या.
भूगोलच्या पुस्तकात, भूगोलाच्या पुस्तकाला इतिहासाचं कवर, ती फॉरेनर माझी लवर. दादाला म्हणलं फोटो काढतो तिच्यासोबत जाऊन. दादा म्हणतात चल पुढं गप. इकडं पहिलं जात असतील लोक खाली, आता काही एंट्री नसेल. गेटवे टिडिंग टिडिंग with family Mumbai trip झालं यांचं आता मनासारखं. आता इथून पुढं मी माझं मी एकटा येऊन जाऊ शकतोय कधी पण. यांची इच्छा पूर्ण झाली, पोरांची पण फिरले मस्तपैकी, केला त्यांनी एन्जॉय. बापरे बघा लाटा.
क्या कहो तेरा बोलो।
हा
फुटबॉल.
दादा, ये जिना कशासाठी बनवलाय?
हाँ तो तू गाड़ी
बोटी नाही का लागतात हे एलिफंटाला जाणारे?
और पीछे पानी पिए ला रखल बा का?
हा हा, म्हणजे तिथून जायचं आपण, जायचंय आपल्याला.
आ गैस वैस सब अपने से बनाए के पड़त।
भीती वाटते काय?
तनी बड़ी दिखावा तो बड़ी
<laughs> दादा लय घाबरत्यात, नको म्हणतात ते पाणी बघून घाबरत्यात. मागच्या वेळेस पण त्यांनी म्हणले नाही बाबा,
मर्द रूम में केले वाला।
फुटलेले मग मेले लोक.
अरे एसी कूलर
<laughs> लय घाबरत्यात आमचे इनोसेंट दादा, घाबरत्यात हो.
सात आठ
तू तो टेरिस पर रहत।
नाही जाणार आम्ही. बरं फोटो काढतोय. बघा गेटवे तुम्हाला तेव्हा दिसला असेल ना सर, ते बघा अमेरिकन फॉरेनर.
तुला पाहिजे ना, हवा घ्या पाहिजे.
तिचा बॉयफ्रेंड आहे की सो नवरा आहे तिचा, बीबी आहे की त्याचा. काय तरी माझी टिंगल उडवतात यांनी. नाही हो, मी सहज म्हणलेलो अशी फॉरेनर सोबत फोटो काढतो.
साधा सरळ माणूस आहे मी.
बघा हा साधा सरळ माणूस मी. अगं फोटो काढू की, ही लगेच हसते, लगेच हिच्या मनात काही ना काही येतात. नाही काढायचंय मला त्यांच्या सोबत फोटो, पण काय दिसना ना गावाकडल्या लोकांना उगाच जळवायसाठी हो. ही पण जळती, मागच्या वेळेस जळाली होती, पण लई लांब ना काढलेला तेव्हा आम्ही फोटो, दादा आणि मी आलेलो तेव्हा.
ते गेले ना.
हे बघा, त्या फोटोग्राफरनं इथनं काढायला पाहिजे होता फोटो आपला.
तू त्यांच्या मागे मागे चालत राहा, मी पुढून पुढं काढतो.
चालत नाही, विचारलं की देते तो काढायला ते.
तो नवरा आहे ना तिचा.
तर हा असू द्या की नवरा पण असला तरी सिस्टर म्हणणार मी, सिस्टर प्लीज असं म्हणणार. पण सिस हो सिस शिशावर प्लीज फोटो.
सिस्टर नाही त्यांना, शिष्टा. हावशी.
गप चल ग तू, येडी आहे ही. एन्जॉयमेंट कशाला म्हणतात मग? पूजा, इथून पडतोय बाहेर आम्ही आता. दुसरा पण प्लेस बघायचा आहे ना, बाहेर पडतोय मग. तो अमेरिकन होता ना तो, त्यानं मनानच बोलला भारत माता की जय. लय भारी वाटलं. अं, चांगला फोटो पण काढू दिला. इकडं कसं असतं माहितीये का, सगळं काही पण आयटम तांदळापासून बनलेले असतात. आणि ही मला नको नको मला नको नको मला नाही आवडत नाही आवडत चालूच आहे. कॅन्टीन मध्ये आलोय, घ्यायला लागलोय तर आता काय तर खावं म्हणतो, तर ही मला नको मला नको. अगं इकडं असंच असतं, जैसा भेस वैसा भेस खाना पडेगा. मी मी नाही मग खायचं ना तू. अहो पण ते अं, इलाका तसा जवळ पाणी असलं तर असंच असेल ना तिकडं पण.
अरे नाही रे, पाणी त्यांना.
बघा मेरीन ड्राईव्ह वरती आलोय आता आम्ही. आमचा गाईड आमचा दादा इथपर्यंत. ते कपल्स वगैरे इथं बसतात काय, म्हणजे आम्ही पिक्चर मध्ये मोबाईल मध्ये बघितलेले सीन रिअल मध्ये बघतोय आता. हे बघ, ही खेकडे खेकडे ते बघा दगडावरती दिसला तुम्हाला. खेकडा दाखवतो याला झूम फ्रंट साईड ना आहे ना मी. बघा तिथं खेकडा बघा,
तीन तीन
ते पकडत्यात इथं. मी बघितलंय असे ते जे काही अं, हे असतात ना लोक.
यालाच राणीचा हार बोलतात बघ, असं गोल आहे की नाही असं.
हा राणीचा हार. ओ किती पब्लिक आहे लांब लांब पर्यंत. बघा आईला इंस्टाग्रामला रील बनवावी म्हणत होतो पण काय गाणेच सापडना. मला सगळ्यात भारी हा सीन आवडला बरं काय, नुसतं गार हवा सुटली मरीन ड्राईव्ह, एवढं भारी आहे ना, खूप छान वाटायला इथं बसायला. तुला आवडला का? दादा गेलेत आता तिकडं, आता तरी बोल जोरात बोल की आवाज जाऊ दे.
आवड आवडलंय.
हा खुश आहे ना आता? परत कधी आता संशय घ्यायचं नाही, समजलं काय?
काय एक.
लय आवडला मला, इथून जाऊच वाटाना, पण जावं लागणार की पुढच्या ठिकाणी. आता आलोय आम्ही चौपाटीवर. इकडं बघा दादा सगळ्याच्या आधीच पळत्यात बाबा. इथं आपल्या अं, मुंबईचा राजाचं विसर्जन केला जातो. केस बाबा कसे झाले आता, आमचा अवतार बिघडलाय. पोहायची लई इच्छा आहे माझी बरं काय, पण अं, ओला होणार ना आम्ही, कपडे वगैरे नाही आणायला इथं आम्ही. वा हो, तिकडे बघा लय आनंद घ्यायलेत. अरे अरे अंग जामता.
कपडा छे यहाँ पे का.
इथं कपडे आणलेले नाहीत ना आपण, नाहीतर केला असता एन्जॉय. हो, मला लय जाऊ वाटायलंय मध्ये. समुद्र खवळला तर हे पवणारे तिकडे जातील की पलीकडे. हो बापरे. मग जायचं काय मध्ये? पकड हिला, व्हिडिओ काढ दे ना. ये का नाही दादा हे गिरगाव चौपाटी, गिरगाव चौपाटी.
गिरगाव चौपाटी, जिथे मुंबईच्या राजाचं विसर्जन होतं ते.
मुंबईच्या राजाचं विसर्जन इथं होतोय. मस्त मजा करायला. तिथं पाय तरी भिजवायचे काय आपण की नको?
जा ना मग तिथे.
मी पलीकडे जाईल घसरून म्हणून भीती वाटायली.
पप्पा वस्तू हे तर उचावते बुकी.
ओ <laughs> रोहन काका नको, काका नको. ओ दादानं तिथपर्यंत तर पाय भिजवला बाबा. जा की रोहन काका आहेत की सोबत, जा. वाढला बघ पाणी, इथं आला. आर्यन काकाचा हात पकड. आर्यन मस्ती करू नको, काकाचा हात पकडतो. ह्यो काही पकड, मी पण जातो.
काही
बोल त्यांच्याशी. तुझा दादा, तुमचा दादा येडा झालाय तुला. बोला.
चाल मादा दकाळू.
आ चालू नाही. काय भिजारेच? काय भिजारेच? आ चालू.
हाव बंद कर आणि एक फुगो भर आले.
हाव बंद कर. चालू केलं. काही जोरात असाच आला. गेला आता तो मूड आला.
ये ना.
चालूच आहे ना? चालू आहे.
मी लव काढतोय, लव.
सागर.